कारण त्याची ओळखच ते असतं. आणि म्हणून या सामान्य कार्यकर्ताच माझ्या शेतकऱ्याचं भलं करेल. छत्रपतीच्या सैन्यामध्ये तानाजीचं नाव जरी आज तुमच्या शब्दापोटी दिसत असेल, नाव दिसत असेल, त्यांचं बलिदान मोठंच आहे. पण ज्यांचं नावच नाही आलं, ज्यांना ज्यांच्या इतिहासात नोंदच झाली नाही, वो महान वीर हुआ, वो हुआ कि आप ऐसे वीर हो कि हमारा नाम से कोई मतलब नहीं, काम से मतलब है हमारा, काम ही जानते हैं. एवढ्या ताकदीनं काम करणारा हा कार्यकर्ता, मला माहित आहे तुम्ही कसे आले, कशी वर्गणी केली, कोणाजवळ पैसे नव्हते. मला एक फोन आला, बच्चू भाऊ आता हजार रुपये राहिले म्हणजे डिझेलची व्यवस्था व्हायला, कारण सोयाबीन गियाबीन पिकलं असतं, भाव भेटला असता ना म्हणे, तर आम्ही तुम्हाला ह्या हजार रुपयाचा मेसेज केला नसता. पण तरी काही नाही म्हणे, आम्ही अजून एकदा वर्गणी घरी करून फिरतोय. तो बिचारा कार्यकर्ता गावभर फिरत फिरत त्यानं त्या डिझेलची अवस्था करून हे दोनशे तीनशे ट्रॅक्टरच्या वर आज आपण इथं आला. ही खरंच आम्ही तरी, मी सकाळी उठून घरी एका जाऊन आंघोळ केली आणि तुम्हाला नदीवरच आंघोळ करावं लागलं. ही काही लहान गोष्ट नाही आहे. आमच्यापेक्षा तुमचा त्याग अधिक फार महत्वाचा आहे. आणि जरी आमचं नाव झालं तरी त्याच्या मागं जी खरी ताकद आहे ना भाऊ, खरी मेहरबानी आहे, खरी कृपा जर असेल तर इथं बसणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याची आहे. तुमची ही कृपा आहे, तुमच्यामुळेच हे शक्य आहे. आणि तुमच्यामुळं माझ्या गरीब कष्टकरी, कामकरी, शेतकरी, मजूर, आमचा दिव्यांग बांधव असेल, मेंढपाळ असेल, मच्छीमार असेल, या लोकांना मोठी आस लागली आहे, त्यांचे स्वप्न रंगायला लागले आहे. हे स्वप्न भंग नाही झालं पाहिजे. कुछ भी हो जाए, मैं कट जाऊंगा, लेकिन मैं किसको देकर ही कट जाऊंगा, किसी को देकर कट जाऊंगा. ज्या भगतसिंगानं जी आम्ही पाहिलं ही लढाई लढली, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी, बाबासाहेबांनी, महात्मा फुल्यांनी, अहिल्यादेवी होळकरांनी जे लढाई लढली भाऊ, ते स्वतः हितासाठी नाही, कटून गेलं आयुष्य. एवढी सगळी संपत्ती होती, आयुष्य आरामानं जगता आलं असतं, पण चिंता मात्र सामान्य लोकांची होती. तुम्ही त्यापैकी एक आहे. असं समजू नका इतिहास वाचायचा नाही, आता इतिहास वाचण्यासोबतच इतिहास निर्माण करण्याची वेळ आली आहे. हम हटने वाले नाही. हे इतिहास निर्माण करणार करणाऱ्यापैकी तुम्ही पाहिजे आहे. मी या कॅमेऱ्यावाल्यांना सांगतो थोडस, यांच्यावर कॅमेरा घुमवा, आमच्यावर लय घुमवला तुम्ही, यांच्यावर थोडासा घुमव, घुमा थोडासा कॅमेरा, सगळ्या इकडे घुमवा, यांचे चेहरे येऊ द्या. कदाचित या इतिहासामध्ये यांचा वाटा सगळ्यात जास्त राहणार आहे. आणि म्हणून आपण जरी खाली बसले तरी तुमचा मान आम्ही सांगतोय आमच्यापेक्षा अधिक जास्त आहे. आणि ही लढाई आता खऱ्या अर्थानं सुरू होत आहे. या एका तासात लढाईचा हा कालपासून पहिला टप्पा झाला, आता दुसऱ्या टप्प्याची लढाई सुरू झाली आहे.
थोडं हुशारीनं वागा, थोडं व्यवस्थित वागा. आमच्या वागण्यानं सगळेच वाटोळं होईल असं करू नका, कारण माझा ट्रॅक्टर समोर पाहिजे, मी थोडंसं त्या टीव्ही मध्ये आलो पाहिजे, हा थोडासा स्वार्थ आमच्या पुऱ्या लढाईला कारणीभूत लागू शकतो.
बोला ना. बूम लावला त्याच्या त्याच्याकडे आहे. थांबा थांबा, त्याला सांगतो त्याला सांगतो त्याला सांगतो. ठीक आहे, ठीक आहे.
माझे चेहरे आले पाहिजे एवढ्यासाठी जर आपण करत असाल तर कसली लढाई? लढाई विचाराशिवाय होत नाही आणि विचार जोपर्यंत येत नाही तोपर्यंत लढू शकत नाही.
अरे अरे, ऑन एअर आहे ना ते. बूम चालू करा ना.
ही सगळी मळमळ काढली पाहिजे आणि खरी शेतकऱ्याची चळवळ उभी केली
नाही नाही.
चालू आहे बूम, मोबाईल चालू आहे, चालू आहे.
पाहिजे. हा आमचा आग्रह आहे. तो सगळ्या जातीतला, धर्मातला, पंथातला असू दे.
माणसाचं माणसाचं आवाज नाही. आता चालू करा.
आम्ही या सगळ्या विचारानं समोर येऊन अतिशय निकरीनं आठ दिवस आले, आठही दिवस थांबू बच्चू, तुम्ही आम्हाला मॅसेज केलं पाहिजे, हटू नका.
ऑन एअर आहे ना.
हा एक एक कार्यकर्ता शेवटच्या क्षणापर्यंत, जसं बाजी आम्ही पाहतोय आमचे छत्रपती विशालगडावर जायपर्यंत लढत होते, अंगावर छप्पन घाव झलत होते, दोन हाते तुटले असताना हाय त्या शरीरानं झगडणाऱ्या बाजीला आठवण करा, त्या तानाजीला आठवण करा का जोपर्यंत कर्जमाफीची घोषणा होत नाही, लेखी स्वरूपात येत नाही, काही होऊ दे आम्ही हटणार नाही. कुछ भी हो जाए, काही पण झालं तरी बेहतर, आमच्या रक्ताच्या थारोळ्या उडल्या तरी बेहतर, पण आम्ही मागं हटणार नाही. आणि बच्चू कडू तुम्हाला शब्द देतं, अगर न हुआ ऐसा, नहीं होना चाहिए ऐसा, अगर हो भी गया तो पहले अगर पुलिस की गोली आएगी तो पहले बच्चू कडू के सीने पर आएगी, आपके सीने पर नहीं आने दूंगा, आपके सीने पर नहीं आने दूंगा. आणि म्हणून आता वापस जायची भाषा करू नका. आता असले नसले घरचे वापस इकडे लावा, ते एवढ्याला भागणार नाही. हे मोलाचे कार्यकर्ते आहे तुम्ही, हे जे छत्रपतीच्या फौजमधले जे पहिल्या फळीतले कार्यकर्ते आहे तुम्ही, आता बाकीचे घरी जे बसले त्यांनाही बोलावं लागेल, काही करून बोलावं लागेल. लढाई अर्ध्यातून थांबली तर करंट होऊन जा, लढाई पूर्ण जिंकून जा तर सांगतोय गावागावात तुमचं मान सन्मानाने उठल्याशिवाय राहणार नाही, माझ्या शेतकऱ्याचा आशीर्वाद भेटल्याशिवाय राहणार नाही. जो उद्या प्रचार जाणार आहे त्याला धीर देणारी ही आंदोलन आहे. आज आंदोलन झाल्यापासून आता त्याचा आम्ही पर्सेंटेज कमी झालं. त्या शेतकऱ्याला वाटतंय का आता हे सगळे कार्यकर्ते माझ्या अंगावरचं, माझ्या डोक्यावरचं बोज कमी करूनच येणार आहे, त्याला आधार वाटणार आहे तुमच्या आंदोलनाचा. लहान गोष्ट नाही आहे, तुमच्या चालण्यानं, बोलण्यानं, राहण्यानं, तुमच्या आंदोलनामुळं हजारो जीव वाचणार, हजारो जीव वाचणार. एवढं सोपं नाही. पंक्तीतली पंगत वाढायसाठी जशी घाई करतोय, एखाद्याला चॉकलेट किंवा एखादा काय म्हणते पाणबुक देऊन रक्तदान करून जसं आम्ही सेवा करतोय, ही त्याच्यापेक्षा मोठी सेवा आहे. ह्या खून देने से भी अलग बलिदान, अलग त्याग से किसी की जान बचने वाली है. आणि मग तुमची तयारी आहे सगळ्यांची, कोई हटने वाला नहीं, कोई हटने वाला नहीं. बिलकुल ताकद से जो भी हो जाए देखा जाएगा. बिलकुल तुम्ही एवढं जरी सांगू सांगतोय, एवढा जरी कार्यकर्ता ताकदीने राहिला तर मी सांगतोय, छत्रपतीचा इतिहास साक्ष आहे. दोन लाख फौजवर आमचा सात गडी जेव्हा धावून पडले तेव्हा दोन लाख फौज चार पाच इंच आम्ही पाहतो मागं सरकले. हा बाणा maharashtra चा आहे आणि तुम्ही असणं फार महत्वाचं आहे. तुमच्या येण्या जाण्यानं काय वाटेल? तुम्ही म्हणाल बच्चू रात्री सोय नाही, सकाळचं काय, आता ते विसरून जा. पाणी जर आले तर कपडे गिपडे काढून घ्यायचे, चड्डी बनवण्यावर हे जे कपडे आहे ते थैलीत ठेवायचे आणि चड्डी बनवण्यावर पाण्याचा आनंद घ्यायचा. लोक वॉटर पार्कला जातात, वॉटर पार्कला काय करायला जातं? आंघोळ करायला जातं का नाही जात? आपला वॉटर पार्क हे आंदोलनातच करून चालायला, पुरी मजा घेऊ, नाही तर पाणी आलं तर कसं होईल? आभाळ सुद्धा आम्ही वाचलं, आकाश आहे आम्हाला म्हटलं पाहिजे यार मिले तो जिगरबाज मिले यार, ये मिले हम. तो आमचा पाऊस आम्हाला स्वागत करेल आणि एक नवीन नोंदीकडे आम्ही जाणार आहोत. या प्रवासात कमी जेवण कमी खाणं फार महत्वाचं आहे. म्हणजे तुम्ही नेमकं बाहेर निघाले का जेवण जास्त आणि बाकीच्या गोष्टी जास्त करून मग वादा होता आपला. कमी जेवायचं, फार कमी, थोडं थोडं जेवायचं. मी आज सकाळी फक्त थोडंसं जेवलो, आता एकदम रात्री थोडंसं जेवायचं. म्हणजे तुम्ही कमी जेवण्याचे लई फायदे आहेत. चार पाच दिवस जर तुम्ही कमी जेवले, घेतलं बेसन मार वरती, आली डाळ भाजी घे खाऊन, आला बोंडा भेटला चौकात मार खाऊन, घे वांदा तुमचा सगळा. असं करू नका. आपलं खाना जेव्हा बेकार केला त्याचा खाना खराब करायचा असेल तर आपलं खाणं कमी करावं लागेल, बरोबर का नाही? आणि म्हणून नाही तर मग काय बच्ची हो, चहा आलाच नाही सकाळी, अबे काय सासऱ्याच्या घरी गेलता काय, काय ताट गीट आणि ते काय म्हणते पाटगीट टाकून जगदाळे साहेब व्यवस्था करत आहे. असं करू नका. ही लढाई आपण मोठ्या आतापर्यंत सात आठ महिने झाले आपण लढतो आहे. आठ दिवसाचं उपोषण झालं, बरेच कार्यकर्ते आहेत, निंबाळकर असेल, अधिक इकडचे बरेच कार्यकर्ते आहेत, बोधने असेल, हे उपोषणाला आठ दहा दिवस होते. इथं लहान लहान कार्यकर्ते होते. हात वरती करा बरं, जे आठ दिवस माझ्यासोबत उपोषण केलं. तो उद्धव ठाकरे आहे, आठ दिवस उपोषण करणारे.
माझ्यासोबत तो कपिल देशमुख आहे, हा रिजवान आहे, रिजवान याच्या घरी जमीन नाही, काहीच नाही, आणि हा केळं विकते आणि शेतकऱ्याच्या आंदोलनात आहे. वाजवा टाळ्या एकदा. रिजवान आहे, रिजवान. हा म्हणजे ह्या मुंडे आहे, पायी लोक चालले, पायी सोबत राहिले आणि ते कंटिन्यू आमच्या सोबत आहे, लक्षात ठेवा. म्हणून ही लढाई आता शिस्तीनं ट्रॅक्टर मागा ओव्हरटेक करत होतो, एक जण जात होता आपलाच कार्यकर्ता ओव्हरटेक नाही, जो ड्रायव्हर असा करेल ना आणि त्यानं जर ओव्हरटेक केलं तर मी आणि तो आहे, मी त्याला सोडणार नाही. ते काही होते, अकोल्याचा एक होता ट्रॅक्टर, एकटंच आलं, परेशान केलं त्यानं, खूप परेशान केलं. जे काही सूचना असेल चार पाच वाजेपर्यंत मुख्यमंत्र्याची वाट पाहू आपण, नाहीतर सरळ रामगिरीवर जायचं. कुठे जायचं आहे? मुख्यमंत्र्याच्या घरी जाऊन थांबू आता. एक तो आप हमारे घर आ जाओ, नहीं तो हम आपके घर आ जाते हैं. तुम्ही जसं मत मागायला आमच्या घरी येतो, आता आम्ही तुम्हाला आमची कर्जमुक्ती मागायला तुमच्या घरी येतो. तुम हमारे घर आ सकते हो और हम तुम्हारे घर नहीं आ सकते. ये कैसा कानून है? ये कैसा कानून है? तुम्ही तर रात्री येत आहे, घंटी वाजून हाय का हो गणपतराव, फायदा बरं मताचं. तुम्ही रात्री बारा वाजता येतो ना, आम्हाला दिवसा येऊ देत नसाल तर खबरदार, हम आने वाले हैं. जेवणा गिवणाची व्यवस्था करा देवा भाऊ. जेथपर्यंत कर्जमाफी नाही, जेवण तुमचंच इच्छा, सकाळ दुपार संध्याकाळ जसं तुम्ही खाता प्रोटीन सगळ्या, ते आम्हाला भेटलं पाहिजे ना. काय असतं ते प्रोटीन? हे सगळी व्यवस्था करायची आहे, तयारी आहे सगळ्याची. जय जवान. मला वाटतं नवलेजी बोला ना, आपले नवलेजी इथं आलेले आहे आणि मग बोला. काँग्रेसचा पाठिंबा भेटलेला आहे आणि पहिला राजकीय पक्ष आहे बरं, पहिला राजकीय पक्ष आहे पाठिंबा देणारा, आणि राष्ट्रवादीचा पण पाठिंबा आहे. पाठिंब्यासोबत सामील व्हावं लागल, सगळ्यांनी ताकदीनं आलं पाहिजे. हा, हे पांगळे आमच्या अग्रवालजी आहे, काल कालपासून आहे आणि शेंडे साहेब पण आलेले आहे. मला वाटतं प्रमोदरावजी प्रमोदरावजी शेंडे होते आमचे अध्यक्ष आणि त्यांचे हे चिरंजीव इथे आलेले आहे. पहिले अजितदादा बोलेल, मग थोडं थोडं लवकर लवकर आपल्याला हे करायचं आहे. आता उद्यापासून आंघोळ गिंगोळ हा भानगड करू नका. आंघोळीच्या गोळ्या खा मस्त बढियापैकी, नाही तर मग बच्चू भाऊ आंघोळ कुठं करावं, पाणी काय भेटत, या सगळ्या व्यवस्था आपण आपण लढायला आलो का लग्नात आलो?
बोला ना. कोण? अरे काय माहित कुठे कुठं जाऊन बसला काय माहिती. असाइनमेंटला फोन करायला सांगा ना त्याला.
लढायला आलो ना, केळंच भेटलं नाही खोबरेल, फोटो तर चांगला येऊन राहिला त्या माय, असं तिथं काही ठेवू नका.
काय माहिती कुठं कुठे, अरे काय ते गोष्टी गिष्टी कुठं तरी गेला तो. नाही नाही, माझ्याजवळ नाही नसतेच तो.
म्हणून अजितदादा बोला अशी विनंती करतो.
असाइनमेंटला फोन करायला सांगा त्याला.
आजच्या या आंदोलनासाठी रणांगणात उतरलेल्या माझ्या.